समोर दाटलेला समुद्र, त्याच्या पाण्यात सावली उमटलेली ती भव्य तटबंदी आणि समोर उभा ठाकलेला तो अभेद्य कुलाबा किल्ला. हा केवळ दगड मातीने बांधलेला किल्ला नाही, इथल्या प्रत्येक दगडात पराक्रम कोरला आहे. शिवरायांचे स्वप्न आज या भिंतीत झळकते.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनलचं नाव आहे Alibagcha Rohan pawar. तो आज मी घेऊन येत आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ. घरी बसून तुम्हाला एक वेगळ्याच गोष्टीचा अनुभव या व्हिडिओमधून तुम्हाला भेटणार आहे. तर आता आहे मी अलिबागच्या मेन बीचजवळ आणि इथून तुम्हाला दिसतोय अलिबागचा कुलाबा किल्ला. सो आज आपण या किल्ल्याच्या आतमध्ये जाणार आहेत. त्या किल्ल्याच्या आतमध्ये आपण कुठले कुठले काय काय गोष्टी आहेत ज्या आपल्याला बघायला भेटतील त्या मी सगळ्या तुम्हाला गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर गाईज, आपण आता जाणार होतो चालत चालत, पण आता आपल्याला लिफ्ट भेटलेली आहे डायरेक्ट घोड्याची. किती वेळ लागतो जायला घोड्यानी? 5 मिनिटं. आणि चालत किती चालत? 20 मिनिटं. भरती कधी येईल परत? रात्री
7ला वगैरे चालू होईल.
दिनेश भाई धन्यवाद. तर मला सांगा आता या एका माणसाचे किती असतात?
एका माणसाला 200 रुपये येऊन जाऊन.
येऊन जाऊन 200 रुपये.
एक तास फिरवला जातो आम्ही, परत घेऊन जातो.
तर हे आहेत आपले घोडेवाले अलिबागचे. हाय दादा,
नमस्कार.
तुमचं नाव काय?
योगेश पाटील.
योगेश पाटील. तर तुम्ही किल्ल्याबद्दल काय सांगू शकतात?
आपल्या कान्होजी आंग्रेंनी किल्ला बांधलेला आहे.
ओके.
हा जवळजवळ बरेच वर्ष झालेले आहेत.
हम्म
माझ्या म्हणजे जन्मात पण नाही, त्याच्या अगोदरपासून आहे.
हम्म हम्म
आतमध्ये मंदिर आहेत, गणपतीचं मंदिर आहे, गोड्यापाण्याची विहीर आहे, दर्गा आहे, एकवीरा आईचं पण मंदिर आहे, भवानी मातेचं.
ओके ओके. हां, मग भरपूर बघायसारखे आपल्याला.
असं म्हणजे तोफ आहे, फिरण्यासारखा आहे किल्ला. हो, बघण्यासारखं.
ओके, धन्यवाद काका, thank you.
ओके.
काय काय आपल्याकडं?
हे 20ला 4, काकडी 20 रुपये, हा बियाचा आहे काजू चोपन्न 10 रुपये, पेरू 20 रुपये, 30 रुपये, हे 20 रुपये.
सो हे आपलं हे तिकीट, 3 तिकीट काढले आम्ही, तिघं जण आहोत. तर पर पर्सन 25 रुपीज आपल्याला इथं पे करायचे. सो आता जाऊया आपण आतमध्ये.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात महाराष्ट्राच्या समृद्ध इतिहासाचा साक्षीदार असलेल्या एक भव्य जलदुर्गाला, म्हणजेच आपला कुलाबा किल्ला. बऱ्याच लोकांना या किल्ल्याविषयी माहिती जाणून घ्यायची इच्छा असते. तर हा किल्ला जवळपास 25 फूट उंच भक्कम तटबंदीने वेढलेला आहे. किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वारावर गडद रंगाची लाकडी दरवाजे आणि मोठ्या लोखंडी खिळ्यांनी मजबूत केलेले बांधकाम आपल्याला पाहायला मिळतंय.
तिथून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला हे अशा प्रकारे दृश्य बघायला भेटतं. हे आहेत ऑफिस. या ठिकाणी सुरुवातीला मी सुद्धा जेव्हा लहानपणी आलेलो तेव्हा या ठिकाणी तिकीट काढायची सोय होती, आता बाहेर केलेलं आहे. तर हे आहे मराठीमध्ये, हिंदीमध्ये आणि इंग्लिशमध्ये, तिन्ही लँग्वेजमध्ये तुम्ही हे वाचू शकता.
किल्ल्याच्या भव्य दरवाजातून आत प्रवेश केल्यानंतर दगडी भिंतीच्या दरम्यान चालत असताना माझ्या डाव्या बाजूला एक सुंदर प्राचीन हनुमान मंदिर दिसले. त्या मंदिराच्या शांत आणि पवित्र वातावरणाने मन भारावून गेले. भगवंताच्या त्या प्रतिमेकडे पाहून मनाला एक अद्भुत शांती आणि आनंद मिळाला. त्यानंतर हनुमान मंदिराच्या शेजारीच असलेल्या गणेश मंदिराकडे वळालो. तिथे गणपती बाप्पाच्या दर्शनाने मन अधिक प्रसन्न झाले आणि या ऐतिहासिक स्थळी देवांच्या उपस्थितीची जाणीव झाली. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर प्राचीन नक्षीकामांनी सजवलेल्या भिंती आणि स्तंभांचे सौंदर्य नजरेस पडले. या नक्षीकामांमध्ये भारतीय संस्कृती आणि धर्मांचे विविध पैलू दिसले. तसेच काही नक्षीकामांमध्ये देवी देवतांच्या मूर्त्या, नृत्यरत अप्सरा आणि विविध प्राण्यांची आकृती कोरल्या गेलेल्या होत्या. मंदिराच्या परिसरातून बाहेर जात असताना माझ्या नजरेत एक प्राचीन गोड्या पाण्याचा मोठा तलाव पडला. तलाव म्हणजे मोठ्या आकाराचा जलाशय. किल्ल्यात गस्त घालत असताना सभोवतालाचे निसर्गरम्य आणि शांत वातावरण पाहून मन आनंदित झाले. सभोवतालाच्या हिरव्यागार वनराईतून येणारा मंद वारा आणि पक्ष्यांच्या किलबिलाटाने वातावरण अधिक मोहक बनले होते.
लाकूड बघ कसला आहे. आपण आहोत आता कुलाबा किल्ल्याच्या आतमध्ये. तर या ठिकाणी जेव्हा शिवजयंती असते तेव्हा भरपूर मोठा फेस्टिवल इथे साजरा केला जातो. तसेच गणेश चतुर्थी असते त्या टायमाला सुद्धा इथे खूप मोठा कार्यक्रम असतो. किल्ल्यामध्ये जेवण असतं आपल्याला. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता या किल्ल्याच्या चारी साईडला पाणी आहे. सो गाईज, हे बांधकाम तुम्ही बघू शकता पूर्ण दगडाचं आहे. तर बघा आता या पाण्याला ओटी आलेली आहे. तर जेव्हा टायमाला भरती असते त्या टायमाला पाणी भरपूर हाईटला येतं आणि भरपूर अशा लाखो लाटा या भागाला धडकतात. तरीसुद्धा किल्ला अजूनही तसाच, तुम्हाला ही भिंत तशीच तशी उभी आहे या ठिकाणी, जराही तिला काही झालेलं नाही. म्हणजे तुम्ही बघू शकता की त्या काळात जे इंजिनिअरिंग वर्क असेल ते भाई म्हणजे कुठल्या लेवलला असेल ते इंजिनिअरिंग, म्हणजे आता तसं काहीच नाही आपल्याला बघायला भेटत.
किल्ल्यात पुढे जात असताना प्राचीन तोफा दिसल्या. या तोफांचा किल्ल्याच्या संरक्षणासाठी वापर केला जात होता. महाराष्ट्रातील अनेक किल्ल्यांवर अशा तोफा आढळतात.
किल्ल्याच्या दगडी भिंतींना हात लावताच त्याच्या थंडगार आणि खडबडीत स्पर्शातून इतिहासाच्या खुणा जाणवल्या. या भिंतींनी अनेक युद्ध, विजय आणि पराक्रम पाहिले आहेत. शेवटी किल्ल्यातून बाहेर जात असताना सूर्यास्ताचा अद्भुत नजारा पाहण्याचा योग आला. आकाशात पसरलेल्या सोनेरी आणि केशरी छटांनी संपूर्ण परिसर उजळून निघाला होता. जणू सूर्य आपल्याला मावळताना सांगतोय की आयुष्यातील प्रत्येक अडचणींच्या मागे एक नवीन सुरुवात लपलेली असते. या सूर्यास्ताच्या सौंदर्याने मन भारावून गेले आणि या ऐतिहासिक स्थळी घालवलेले क्षण कायमचे लक्षात राहतील. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या इतिहासाचा हा सोनेरी ठेवा पाहण्यासाठी कुलाबा किल्ल्याला एकदा नक्की भेट द्या. पुढच्या रोमांचक ठिकाणाच्या सफरीसाठी लवकरच भेटू. तोपर्यंत जय महाराष्ट्र.